कोकणात Raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात कोकणी घरासाठी, बंगल्यासाठी कलेक्टर मान्यताप्राप्त NA plot विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. माणगाव तालुक्यात प्रॉपर माणगाव नगरपंचायत हद्दीमध्ये हे टाउन प्लॅनिंग NA plot आहेत. माणगाव पुणे हायवेपासून फक्त 500 मीटर अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये 1.5 गुंठा आकारापासून ते 4.5 गुंठा आकारापर्यंतचे प्लॉट येथे उपलब्ध आहेत. तसेच या ठिकाणी अंतर्गत 9 मीटरचे रस्ते फिरवण्यात आलेले आहेत आणि सर्व प्लॉटकरिता चिरा दगडाचे डिमार्केशन केलेले आहे आणि प्रत्येक प्लॉटपर्यंत वीज कनेक्शनची जोडणी केलेली आहे. पाण्यासाठी नगरपंचायत नल कनेक्शन देखील मिळेल. मार्केट, बँक, दवाखाना या जागेपासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर आहेत. या प्रोजेक्टपासून बायपास मुंबई गोवा महामार्ग बरोबर 500 मीटर अंतरावर आहे. तसेच माणगाव बस डेपो 1.5 किलोमीटर आणि माणगाव रेल्वे स्टेशन 2 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्ही आजूबाजूला पाहू शकता, चांगल्या प्रकारे हिरवळ आहे. म्हणजेच माणगाव सिटीमध्ये प्लॉट असून देखील इथे निसर्गाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तसेच मित्रांनो, या जागेचा आजूबाजूचा एरिया तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे डेव्हलप आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी एखादा स्कीम प्रोजेक्ट देखील करू शकता. मित्रांनो, माणगाव हे मुंबई पुणेपासून जवळचे कोकणातील मध्यवर्ती ठिकाण आहे. म्हणून कोकणात सेकंड होम करिता हे ठिकाण एक उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये एकूण 51 प्लॉट आहेत. तसेच प्रत्येक प्लॉटचा सेपरेट satbara आणि सेपरेट नकाशा उपलब्ध आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये 1.5 गुंठापासून ते 4.5 गुंठा आकाराचे प्लॉट आहेत. हे टाउन प्लॅनिंग NA plot असल्यामुळे तुम्ही होम लोन करून देखील हे प्लॉट परचेस करू शकता. मित्रांनो, या माणगाव सिटीतील NA प्लॉटची मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे फक्त 12 लाख प्रति गुंठा, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असेल आणि या प्रोजेक्टमध्ये प्लॉट घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.